मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा अखेर ठरला असून सोलापूर शहरातील होम मैदानावर मंगळवारी दुपारी बारा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून पस्तीस ते चाळीस हजार महिला लाभार्थी घेऊन येण्यासाठी चारशे बसगाड्या भाड्याने घेतल्या जाणार आहेत. लाभार्थी आणायची जबाबदारी प्रत्येक तहसीलदारांवर सोपविण्यात आली असून त्यासाठी सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, मंडलाधिकारी, गट विकास अधिकारी यांना कामाला लावण्यात आल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात गुरुवारी पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, मुख्यमंत्री कार्यालयाचे संतोष यादव, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी रमेश काटकर, जिल्हा परिषदेचे महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अभय भोसले, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, तहसीलदार श्रीकांत पाटील आदी उपस्थित होते.